नेपाळ बस दुर्घटनेमध्ये जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील वरणगाव तडवेल येथील पंचवीस जणांचा मृत्यू झाला असून सोळा जण जखमी झाल्याची घटना ही घडली होती. या घटनेनंतर जखमी यांनी आज दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता नेपाळमधून नेपाळमधील काठमांडू शहरात असलेल्या त्रिभुवन रुग्णालयात उपचार सुरू असून अनेकांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा असली तरी काहीजण अद्यापही गंभीर असल्याची सूत्रांची माहिती आहे. या घटनेत बालबाल बचावलेला तडवेल गावच्या सीमा इंगळे यांनी आज दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता उपचारादरम्यान माहिती देताना म्हटले आहे की आमच्या बसचे ब्रेक फेल झाल्याने बस नदीत कोसळली. त्यानंतर नेपाळ देशाच्या सैन्याने आम्हाला नदीतून बाहेर काढल्याने आम्ही वाचलो असल्याची प्रतिक्रिया जखमी प्रवासी सीमा इंगळे यांनी या प्रसंगी दिली आहे. नेमकं ते याबद्दल काय बोलले तेच जाणून घेऊयात.
सीमा अनंत इंगळे, राहणार तळवेल. आमचा ॲक्सिडंट गाडीचे ब्रेक फेल झाल्यामुळे झाला. ती खाडीमध्ये पडली पाण्यात. मिलिटरीचे लोक आले, त्यांनी आम्हाला वर काढलं, हॉस्पिटलमध्ये नेलं आणि आमच्यावर ट्रीटमेंट चालू केली.